अक्की अक्षय परांजपे, आम्ही सगळे लाडाने अक्की म्हणतो. कमाल फोटोग्राफी. मला असं वाटतं आपल्या भारत देशामध्ये ग्राउंडला म्हणजे वारी, गणपती किंवा कुठेही आउटडोअरला ह्या मुलाचा हात भारतात कोणीच धरू शकत नाही फोटोग्राफीमध्ये, कुणीच. जे तुम्ही फोटो बघितलेत गाण्यामध्ये आजी सोबतचे किंवा अनेक फोटो, म्हणजे त्याचे फोटो बघून भले भले म्हणजे अवी गोवारीकर फोटोग्राफर त्यांनी फोन केला होता की हा कोण आहे आणि तुला कुठला आजार झाला होता? हा, विल्सन नावाचा आजार ह्याला आठवी नववीला दहावीला झाला तेव्हा सगळा तो 2 वर्ष बेड रिडन होता, 4 वर्ष बेड रिडन होता. त्याच्यानंतर आजारातून उठला आणि कॅमेरासाठी शिकला वगैरे वगैरे. तो एरवी असा मी त्याची नकल करतो, हॅ असं वगैरे त्याची नकल करतो, तो असे असे हात हलतात, पण जेव्हा कॅमेरा हातात येतो ना, मॅजिक, म्हणजे असं वाटतं की जगात देव आहे, जगात देव आहे. त्याचे फोटो प्लीज तुम्ही बघा, फोटो बोलतात, त्याचे फोटो बोलतात, फोटोतून काय आहे तो बोलतो. आणि हा वारीमध्ये सुद्धा कमाल, म्हणजे ॲथलीट फोटोग्राफर आहे. हा ऋषाला किंवा देवाला म्हणणार मला खांद्यावर उचल, म्हणजे खांद्यावर उचलतात, तो वरती बसतो आणि मग त्याला ते फोटो जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तो अस्वस्थ असतो. मागच्या वेळेस दिवे घाटाला खूप गर्दी असते म्हणून त्याला आम्ही नेलं नव्हतं आणि दिवे घाट आम्ही केला नाही. तो मला म्हणला की मी येणार आहे यावर्षी, माझा एक हट्ट आहे. म्हणजे तो म्हणलं काय, म्हणून तो दिवे घाटाचा फोटो काढायचा, ते पूर्ण त्या पांढऱ्या टोप्या, दिवे घाट असा, आणि त्याला ते वरती चढून तो असा फोटो घ्यायचा आहे त्याला, तो त्याचं स्वप्न आहे. कमाल, ग्रेट, जगात देव आहे ह्याच्याकडे बघून वाटतं.